तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने चळे येथे निवडणूक प्रचाराचा दणक्यात शुभारंभ. येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने प्रचाराचा अधिकृत शुभारंभ आज चळे ग्रामदैवत श्री दर्लिंग मंदिर येथे विधिवत पूजन व नारळ फोडून करण्यात आला. धार्मिक वातावरणात झालेल्या या कार्यक्रमामुळे सर्व संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर प्रणिता भालके उपस्थित होत्या. तसेच पंचायत समिती उमेदवार काजल विशाल मोरे यांनी ग्रामदैवताचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. मंदिर परिसरात सकाळपासूनच ग्रामस्थांची गर्दी पाहायला मिळाली. प्रचार शुभारंभानंतर उपस्थितांशी संवाद साधताना प्रणिताताई भालके म्हणाल्या की तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढणारी आघाडी असून चळे व परिसराचा सर्वांगीण विकास हा आमचा मुख्य उद्देश आहे. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, शिक्षण व्यवस्था तसेच तीर्थक्षेत्र विकासासाठी भक्कम नियोजन करून काम केले जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी उमेदवार काजल विशाल मोरे यांनीही ग्रामस्थांशी संवाद साधत गावातील महिलांचे प्रश्न, युवकांसाठी रोजगाराच्या संधी, शेतकऱ्यांसाठी पाणी व शेतीपूरक सुविधा, महिला सक्षमीकरण तसेच मूलभूत सुविधासाठी प्राधान्याने काम करणार असल्याचेही सांगितले. ग्रामस्थांचा विश्वास व आशीर्वाद मिळाल्यास सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न राहील असेही त्यांनी नमूद केले. यावेळी पंचायत समितीचे गोपाळपूर गटाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर रामदास घाडगे यांनीही तीर्थक्षेत्र विकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला आहे. या कार्यक्रमाला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे पदाधिकारी, स्थानिक नेते, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. मंदिर परिसरात उत्साही वातावरणात प्रचाराचा प्रारंभ झाल्याने आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारल्याचे दिसून आले. धार्मिक विधीने सुरू झालेला हा प्रचार कार्यक्रम आगामी आगामी व्यव निवडणुकीत आघाडीला बळ देणारा ठरेल असा विश्वास उपस्थित नागरिकांनी व्यक्त केला आहे.
तून अ, पंढरपूर तालुक्यासारख्या मोठ्या तालुक्यामध्ये आपण एक महत्वाची जबाबदारी आता अ, स्वीकारलेली आहे आणि आता सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्या आहेत, तरी आपण अ, आपल्या परिवारामार्फत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण काय सांगाल?
प्रथमतः मी काजलताईंचं आणि यांचं घाडगेदादांचं कौतुक करते की गावाच्या एकीकरणाच्या दृष्टिकोनातून तसंच गावचा विकासाच्या या पंचक्रोशीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही अतिशय योग्य असा पाऊल उचलून आमच्या आदरणीय काजलताई विशाल मोरे यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करते. खरं तर जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, या ठिकाणी उमेदवार देत असताना आम्ही नवीन आणि काम करू इच्छित असणाऱ्या अशा चेहऱ्यांना उमेदवारी दिलेली आहे. ताईंचं काम करण्याची जी पद्धत आहे किंवा गावातील लोकांचा एक विश्वास आहे त्यांच्या पाठीमागं, त्यासाठी काजलताई विशाल मोरे यांची गावाकडून किंवा या पंचक्रोशीतून आलेली उमेदवारी आम्ही फायनल केलेली आहे. आणि आम्हाला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वांना विश्वास आहे की यांच्या माध्यमातून या गावातील असू द्या किंवा पंचक्रोशीत चांगली काम करण्याची जबाबदारी पार पडू शकते, म्हणून त्यांची ही उमेदवारी आलेली आहे.
आता पंढरपूर सारख्या ठिकाणी सुशिक्षित लोक असतात आणि त्यांनी आता धूळमुक्त पंढरपूर असेल, भयमुक्त पंढरपूर असेल आणि एक विकासाचं व्हिजन घेऊन एक तरुण नेत्या समोर येत आहेत, म्हणून मतदारांनी तुम्हाला भरभरून प्रतिसाद देऊन नगराध्यक्षपदी बसवलं आहे. त्याच धर्तीवर तुम्ही आता जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये काय व्हिजन घेऊन आपण निवडणुकीमध्ये उतरला आहात?
पंढरपूरमध्ये काम करत असताना मी गेली दहा वर्ष ग्रामीण भागात देखील तितकीच सक्रिय राहिलेली आहे आणि पंढरपूर शहरात त्याहून जास्त सक्रिय काम केलेलं आहे. आणि माझ्या कामाच्या पद्धतीवर किंवा मी काम करण्याच्या पद्धतीवर विश्वास ठेवून तिथल्या लोकांनी मला विकासाच्या मुद्द्यावरती ही इलेक्शन मी पार पाडली आणि विकासाचं माझं जे व्हिजन होतं ते लोकांना पटलं होतं. अगदी बेसिक गोष्टीवरती हे इलेक्शन पार पाडत असताना लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला अकरा हजार एकशे छत्तीस मतांनी निवडून दिलेलं आहे. आणि तसंच या ग्रामीण भागात देखील काम करत असताना या ताई देखील किंवा आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्वच्या सर्व लोक विकासाचं विजन घेऊनच इथं उतरलेलो आहोत. ग्रामीण भागात शहरी भागाच्या इतक्या समस्या तशाच आहेत. मग लाईटची समस्या असू द्या, पाण्याची समस्या असू द्या, रस्त्याची समस्या असू द्या, सगळ्यात प्रखर जाणवणारी समस्या ही रस्ते आणि लाईटची आहे. तसंच आपल्या पंचायत समिती गणातल्या किंवा जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यांची जी अवस्था आहे, आज आपण या भागात काम करत असताना ग्रामीणमध्ये आपला सर्वसामान्य शेतकरी वर्ग इथं राहतो. शेतकऱ्याच्या अडचणीबरोबर शेतकऱ्याचं एखादं पोर किंवा शेतकऱ्याची एखादी मुलगी जर एखाद्या शाळेत शिकायची म्हणलं तर लाखाहून जास्त खर्च आपल्याला येत असतो बाहेर पाठवायला. तर तोच खर्च जर ती शाळा जर जिल्हा परिषदेची शाळा व्यवस्थित असेल, डिजिटल असेल, तर त्या ठिकाणी त्यांची जी मुलं आहेत ती विनामूल्य शिकली जातील. तसंच जे काही जाण्या येण्याचा खर्च आहे तो शेतकऱ्याचा भले तुमचा हजार रुपये वाचू द्या, पण त्या शेतकऱ्याच्या खिशाला तेवढाच आधार लागणार आहे. त्यासाठी जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून असू द्या, ह्या भागात काम करण्यासाठी संधी एका नवीन तरुण चेहऱ्याला, सुशिक्षित उमेदवाराला देणं गरजेचं आहे की ज्याला त्या गोष्टीची जाण आहे. त्यासाठी काजलताई विशाल मोरे ह्या योग्य आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही ही उमेदवारी दिलेली आहे.